हाय Hello नमस्कार, माझ्या youtube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. आज भन्नाट अशी recipe घेऊन आली आहे, ते म्हणजे खा खानदेश पद्धतीचं वांग्याचं भरीत. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला वांगी ही छान भाजून घ्यायची आहेत. त्याला वरतून थोडं तेल लावायचं आणि अशी गॅसवरती भाजून घ्यायची आहेत. बघा गावाकडे काय करतात की काळ्यांवरती भाजली जातात, पण फ्लॅट सिस्टीममध्ये ही हे होत नाही, त्यामुळे आपल्याला गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर ह्या असे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत काळे होईपर्यंत आणि त्यांना असं दाबून बघायचं. आता होईल हे कसं समजतं की त्यांना असं दाबून बघायचं. जेव्हा तुम्ही दाबून बघाल तर ते नरम लागतात हाताला. आणि खाली या पद्धतीने प्लेट ठेवायची जेणेकरून काही वांग्यांना पाणी सुटतं आणि हे पाणी जेव्हा आपण भरता भरीत करताना भरतामध्ये टाकतो ना तेव्हा ते प्र ते अतिशय चविष्ट लागतं. तर वांगी आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायची आहेत. तर एका एका शेगडीवरती म्हणजे दोन दोन वांगी अशी बसतात. तर आता हे बघा माझी ऑलरेडी तीन वांगी भाजून झाली होती, त्यामुळे मी एक एक वांगं ठेवलं होतं. आणि जेव्हा आपण वांगे भाजून घेतो ना तर त्याची साल बघा अगदी इझिली निघते. तर ह्या पद्धतीने आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहेत आणि सगळ्या वा वांग्यांची साल आपल्याला काढून घ्यायची आहेत. तेल का यासाठी लावतात की जेव्हा आपण वांगी भाजायच्या आधी वांग्यांना जर थोडं थोडं तेल लावलं म्हणजे वरतून फक्त असा हात फिरवला ना तर साल ही पटकन निघते. आणि पूर्ण वांगी भाजून झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने बडगी म्हणतात याला आमच्याकडे, तर ही लाकडाची असते. जर तुमच्याकडे ही अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठलंही असं मोठ्या भांड्यामध्ये याला छान ठेचून घ्यायचं आहे. तर ठेचण्याची पद्धतसुद्धा बघा पुढून मागे आणि मागून पुढे या पद्धतीने, म्हणजे गुठळ्या राहणार नाही आणि पूर्ण आपलं भरीत छान ठेचून होईल. तर बघा या पद्धतीने पूर्ण भरीत आपलं ठेचून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला फोडणी द्यायची आहे. बघा या भरतामध्ये जास्त काही घालत नाही पण तरीसुद्धा इतकं चविष्ट लागतं. तर बघा मी इथे फक्त लसूण मिरची बारीक करून घेतली आणि याच्यासाठी मी मिरच्यासुद्धा तळून घेतल्या. आता ह्या कढईमध्ये आधी पुऱ्या तळून घेतल्या, त्यानंतर मग आपल्याला भरीत तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जिरं मोहरी आपण जो ठेचा बनवला होता, मिरची लसूण कढीपत्ता आणि शेंगदाणे, तर आणि त्या त्यामध्ये थोडंसं आपल्याला स्प्रिंग ऑनियन म्हणजे कांद्याची पातसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण फोडणी नेतो फोडणी देतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. म्हणजे आपल्याला जिरं मोहरी कांद्याची पात मिरची लसूणचा ठेचा कढीपत्ता आणि शेंगदाणे हे सर्व घालायचं आहे. त्यानंतर आपण ठेचू ठेचून घेतलेलं भरीत यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की जेव्हा आपण भरीत बनवतो त्याला तेल हे जास्त ठेवायचं, त्याने भरीत असं छान लसलसीत होतं. बघा आपल्या पुऱ्या तर तयार झालेल्या आहेत, एका साईडला होतं आहे भरीत. आता याला छान आपण झाकण ठेवू झाकण ठेवून एक दोन वाफमध्ये होऊ द्यायचं. आणि बघा आपलं भरीत तयार होतं आहे, अगदी चविष्ट. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपलं भरीत होतं आहे तोपर्यंत चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही recipe तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेलं कोथिंबीर आणि थोडंसं कांद्याची पात हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे, थोडीशी अगदी अगदी, आणि छान हलवून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आपलं भरीत खाण्यासाठी हे रेडी आहे. आता आपण सर्व करूया. तर बघा, ताटामध्ये छान पुऱ्या, एका साईडला भरीत, झणझणीत वांग्याचं खानदेश पद्धतीचं भरीत, मिरची, कांदा आणि मेथीची भाजी. कशी वाटली recipe नक्की.